नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर फक्त पाच ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरुवात करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या आहे. आज एक ऑगस्ट म्हणजे अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालुबाई असे होते. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.